सोलापूर : कुंभारीच्या दादाला पोलिसांचा दणका. सोलापूर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावी यासाठी शहरातील सराईत गुन्हेगारांवर मोठ्या प्रमाणात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यास पोलिसांनी सुरुवात केली आहे. सोलापूर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी हे आदेश दिले असून पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले असून एका सराईत आरोपीला 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. गणेश उर्फ दाद्या इंद्रजित काळे, वय 29, राहणार पारधी कॅम्प, अश्विनी हॉस्पिटल समोर, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर असे तडीपार केलेल्या आरोपीचे नाव आहे. गणेश काळे हा विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत व इतर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी करणे, घरफोडी करून परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण 13 गुन्हे दाखल आहेत. यामुळे नागरिकांमध्ये त्याची दहशत निर्माण होऊ लागल्याने त्याला सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. तडीपार केल्यानंतर दर्गासीर पारधी कॅम्प, मादन हिप्परगा, तालुका आळंद, जिल्हा कलबुर्गी, राज्य कर्नाटक येथे सोडण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग यशवंत गवारी, विजापूर नाका पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस रमेश कारसेगाव यांनी केली आहे.